उस के ऊपर लाइट में कंटिन्यू जला के रखा है कौन सा कलर का था अरे ब्लैक नाइट नहीं लेकिन वो फिर जो है ना उधर से निकलने का अभी जस्ट एक मिनट बाद अभी जस्ट देखा था उसको निकला है दिखला हां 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 भाई निकला है हां हतेला नहीं वही है वही वही काला तो भाई ना तो इतना डर लग रहा है

फटला जाऊ एवढ्यात आपण सोनारपाड्याचा श्री दत्त मंदिर आहे तिथे एक साप रेस्क्यू केलेला आहे आणि तो साप आहे शेकड बॅग म्हणजे दिवड आणि मुळात हा साप पकडण्याची गरज नाहीये पण लोकांनी ओळखला नव्हता म्हणून आपल्याला पकडायला लागले आणि याला लोकांपासून लांब करण्याची गरज नाही कारण की मी बऱ्याचदा सांगितलं आहे की या सापाची पिल्लं मच्छरांची अंडी खातात म्हणून पाहू शकता साईडलाच आपला मसाटांचा सा हायवे आहे आणि इकडे आपली आर के जीम आहे समोरच आपले आय सी आय सी आय बँक टी जी एस बी बँक तहसील ऑफिस आहे आणि इथेच आपण या सापाला सोडतो कारण की याला गरज नाही बहुतेक लोक याला ओळखतात पण अंधारामध्ये त्यांनी ओळखलं नव्हतं म्हणून आपल्याला बोलवलं होतं तर याला आपण इथेच रिलीज केलं